संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे तीन मार्च रोजी अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी स्थानिक सोनाजी वाटिका येथील गजानन महाराज मंदिरामध्ये भक्तीचा सागर अगदी ओसंडून वाहत होता. श्रींच्या दर्शनासाठी महिला पुरुषांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे दिसून आले. यामध्ये भागवत सप्ताह व गजानन महाराज चरित्र संगीत सदृश कथा, श्री दासगिरी महाराज कृष्णाई गोरक्षण अंबोडा यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गणगणगणात बोतेचा गजर, गजानन महाराजांचा जयघोष अशा मंत्रोच्चाराने मंदिराच्या परिसरातील वातावरण भारावले होते. हरिभक्त परायण श्री सांगोळे महाराज यांचे काल्याचे कीर्तन ठेवण्यात आले होते. अभिषेक, पालखी, भजन पारायण, महाप्रसाद आदी कार्यक्रमामुळे रविवारी सोनाळा चैतन्यमयी वातावरण सोनाळ्यामध्ये दिसून आले. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
सोनाळा येथे श्री श्रीमद भागवत कथा, विजय ग्रंथाचे पारायण आणि सदृश्य क विजय ग्रंथावरती आधारित सदृश्य कथा याचे आयोजन करण्यात आले होते. जनतेच्या प्रसिद्ध प्रतिसादात सात दिवस भरगच्च कार्यक्रम पार पडला व आज प्रगट दिनानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते व महाप्रसाद झाल्यानंतर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. आता यावेळेस सर्व कार्यक्रमाची सांगता करून कार्यक्रम शांततेत पार पडला.
श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
भजन करा. ज्याच्या दरबारात आले भजन करा, टाळ्या वाजवा. मुखाने बोला, टाळी वाजवा.